मागच्याच आठवड्यामध्ये पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे मान्य आष्टीकर साहेब यांनी माझी व माझ्यासोबत ॲडव्होकेट प्रसन्न लोखंडे यांची पिंपरी कोर्टात रिमांड ॲडव्होकेट म्हणून नेमणूक केलेली आहे. सदर नेमणुकीमुळे पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणाऱ्या गरीब पक्षकारांना हा वकील मिळणार आहे. आज पिंपरी कोर्टात 30 ते 40 हजार केसेस न्यायालयामध्ये पेंडिंग आहे. बऱ्याचशा केसेसमध्ये वकील मिळत नाही किंवा पैशाअभावी वकील देणं परवडत नाही. अशा गरीब पक्षकारांना आज हक्काचा वकील मिळणार आहे. गेल्याच आठवड्यात या नेमणुकीमुळे आता चाकण येथील रहिवासी चंद्रकांत राजेंद्र गायकवाड व विठ्ठल अशोक उंबरे अशा दोन आरोपींना गेले 7 ते 8 महिन्यापासून येरवडा कारागृहात हे आरोपी बंदिस्त आहेत. यांच्यावर भादवी कलम 379 नुसार 8 ते 10 गुन्हे दाखल आहेत. अशा गुन्ह्यामध्ये यांना वकील न मिळाल्यामुळे व जामीनदार यांचं घरची परिस्थिती अत्यंत बिकट असल्यामुळे जामीन झाल्यानंतर यांच्याकडे नव्हता. अशा केसेसमध्ये 7 ते 8 केसेस भोसरी पोलीस स्टेशनमध्ये व पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये अंतर्गत यांच्यावर दाखल होत्या. चोरीच्या या केसेसमध्ये मान्य धुमकेकर साहेब, ए धुमकेकर पिंपरी न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश यांच्या ही बाब निदर्शनास आल्यानंतर यांनी याच्यात लिगल एडचा वकील अपॉइंट केला व यांच्यामार्फत आम्ही मेहरबान कोर्टात यांना वैयक्तिक जात मुटल्यावर सोडण्यात यावे असा विनंती अर्ज ठेवला. अशा अर्जामध्ये साहेबांनी 15,000च्या वैयक्तिक जात मुतल्यावर यांची जामिनाची ऑर्डर केलेली आहे. असे बरेचसे बंदी येरवडा कारागृहात वकील नसल्यामुळे असे खितपत पडलेले आहे. आज येरवडा कारागृहाची संख्या पाहिली असता तर त्याची कॅपॅसिटी 1800 2000 आहे, पण आता 4000च्या वरती बंदी हे येरवडा कारागृहात वाढले गेलेले आहे. त्याच्यामुळे सरकार व प्रशासनावर आजच्या प्रचंड भयंकर त्रास हा आलेला आहे. त्याच्यामुळे पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत चाललेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी याद्वारे सर्व पिंपरी चिंचवडातील नागरिकांना आवाहन करतो, ज्यांना ज्यांना कोणाला वकील परवडत नसेल त्यांनी पिंपरी न्यायालयात आमच्याशी संपर्क साधावा. आपली सर्व कामं पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत ही मोफत केली जातील. धन्यवाद.